आज आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील एका खेडेगावात, चिंचोली गावात आपण या ठिकाणी आलेलो आहोत. याच खेडेगावातलं शेतकरी कुटुंबात पायलट ते विंग कमांडर असा त्याचा प्रवास आहे, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. विवेकानंद, आपलं एस जी के न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपलं
अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील चिंचोली हे माझं गाव. अ, माझ्या आईचं नाव अ, श्रीमती मंगल अनिल नलगे, वडील श्री अनिल रघुनाथ नलगे. आणि हे आम्ही एका शेतकरी कुटुंबातील आहोत. मला छोटा भाऊ आहे, तो सुद्धा आर्मीमध्ये आता मेजर आहे. तर हे असं आम्ही जेव्हा खेडेगावातून वाटचाल करत गेलो, खूप अ, कठीण परिस्थितींना सामोरं जावं लागलं. त्या कठीण परिस्थितीतून शिक्षण घेत मी पुढं गेलो, पण यासाठी खूप अधिक परिश्रम घ्यावा लागले, त्यासाठी मी तत्पर होतो आणि जी जिद्द मनात होती त्यासाठी मी काम करत गेलो आणि मनातलं जे ध्येय होतं ते अ, पूर्ण करण्यासाठी आईवडिलांनी, माझ्या काही नातेवाईकांनी, माझ्या मामांनी, अ, येवला येथे राहणारे माझे मामा आहेत, अ, गुंजाळ परिवार, त्यांनी पण खूप मार्गदर्शन केलं. त्यामुळं मी माझं ध्येय साध्य करू शकलो. माझं खेडेगावातून जे विद्यार्थी पुढं जातात त्यांच्यासाठी फक्त एकच अ, संदेश आहे, कुठलीही कुठलीही दुर्मिळ अ, गोष्ट तुम्हाला साध्य जर करायची असेल त्यासाठी तुम्हाला परिश्रम हे घ्यावेच लागतील. परिश्रम घेतल्याशिवाय तुम्हाला त्याचं फळ मिळणार नाही. पण जर तुम्ही परिश्रम घेतले तर त्याचं फळ तुम्हाला मिळण्याशिवाय सुद्धा राहणार नाही, हे पण मी तुम्हाला ह्याच माध्यमातून सांगू इच्छितो. फायटर पायलट बनणे हे स्वप्न होतं आणि हे आपण स्वप्न सगळे मिळून स्वाकार साकार करू शकतो, हे याबद्दल तुम्ही डाऊट्स ठेवू नका. जे मला सुरुवातीला मला मनामध्ये ज्या शंका होत्या की तुम्हाला विमान उडवताना काही घातपात होऊ शकतो, ते पहिल्या काही सॉर्टीजनंतर, पहिल्या काही उड्डाणानंतर समाप्त झाल्या. कारण यामागे होते तुमचं डिसिप्लिन, परिश्रम, अभ्यास करण्याची जिद्द, हे सगळं तुम्ही ह्या माध्यमातून तुम्ही क्लिअर करू शकता. नमस्कार. लहानपणापासून मला एक लढाऊ विमानाचा पायलट होण्याची खूप इच्छा होती, तर त्यासाठी अथक परिश्रम घेतले. आईवडिलांची खूप पुण्याई आणि त्यांचं दिलेलं प्रेम आणि त्यांनी दाखवून दिलेलं ध्येय यावरती मी काम करत गेलो. त्यामध्ये मोलाचा वाटा माझ्या आत्याचा सुद्धा होता. त्यांनी माझ्या वडिलांना सैनिक स्कूल साताऱ्याबद्दल इन्फॉर्मेशन दिली आणि माझ्या वडिलांनी त्याबद्दल त्यावरती कुतूहल व्यक्त केलं आणि त्यामध्ये मला जॉईन होण्याची पण प्रेरणा दिली. सातारा सैनिक स्कूलला जॉईन झाल्यानंतर नववी ते बारावी तिथं माझं शिक्षण झालं. तिथून मी यू पी एस सीची परीक्षा पास होऊन S S B interview clear झाल्यानंतर माझं एन डी एमध्ये प्रवेश झाला. तिथं मी तीन वर्ष ट्रेनिंग घेतलं. तिथं ट्राय सर्व्हिस ट्रेनिंग झालं आर्मी, एअरफोर्स, नेव्हीमध्ये आणि मी एअरफोर्स ब्रांचमध्ये सिलेक्ट झालो. अ, तीन वर्षाचं ट्रेनिंग एन डी एमधून दोन हजार नऊ साली संपलं आणि दोन हजार दहामध्ये एक वर्षाच्या स्पेशल ट्रेनिंगसाठी मी हैदराबादला गेलो. एअरफोर्स अकॅडमी येथे माझं हे ट्रेनिंग पार पडलं आणि दोन हजार दहामध्ये मी एअरफोर्सच्या फायटर स्ट्रीममध्ये कमिशन झालो. तर त्यानंतर चार वर्ष बाडमेर आणि तीन वर्ष बिकानेर अशा या दोन ठिकाणी माझं मिग ट्वेंटी वन विमानावरती ट्रेनिंग आणि ऑपरेशनल फ्लाईंग सुरू झालं. त्यानंतर मी एक क्वालिफाईड फ्लाईंग इन्स्ट्रक्टर बनलो अ, आणि तीन वर्ष हैदराबादला येथे मी इन्स्ट्रक्टर टेन्युअर कंप्लीट केला. ते संपल्यानंतर तेजस मार्क वन विमानावरती माझं सिलेक्शन झालं आणि आत
पूर्ण संपूर्ण भारतीय बनावटीचं हे विमान आहे.
तेजस मार्क वन हे अ, भारतीय बनावटीचं विमान आहे आणि अ, या विमानावरती एक हे फोर प्लस जनरेशन विमान आहे आणि ह्या विमानावरती मी दोन हजार एकवीसपासून कार्यरत आहे. तर या अ, माझ्या अ, कारकिर्दीदरम्यान मला दोन वेळेस, एकदा ऑपरेशन अ, उरी झालेलं, त्यानंतर फार दीर्घकाळ आणि त्यानंतर आत्ताचं कार पार पडलेलं ऑपरेशन सिंदूरमध्ये मला अ, भाग घ्यायचा सौभाग्य मिळालं आणि ते इंडियन एअरफोर्स मुळे मला अ, करता आलं. तर ते माझं आयुष्य, हे माझं कारकीर्द झालं. लहानपणापासून जी माझी जिद्द होती फायटर पायलट बनण्याची, ती पूर्ण झाली. मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. गावातून, खेडेगावातून तुम्हाला वाटचाल करत तुम्ही इतकं पुढं.